नमस्कार, your recipe book मध्ये आज आपण गणपती बाप्पा विशेष ukadiche modak बनवतोय. हे असे पांढरे शुभ्र, कळीदार, मऊसूत आणि गच्च भरलेले मोदक कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत. मोदक करत असताना त्यासाठी कोणती पिठी वापरावी, मोदकाची उकड कशी काढायची म्हणजे मोदकाला छान चकाकी येईल, व्यवस्थित आकार देता येईल आणि मोदक दिवसभर ठेवला तरी अगदी मऊसूत राहील, यासाठी काय काय करायचं हे संपूर्णपणे व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. इथं आज आपण 21 मोदकाचं प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घरगुती प्रमाणात करताय तर कपचं मेजरमेंट तुम्हाला दिलेलं आहे. जर तुम्हाला विक्रीसाठी मोदक करायचे आहेत तर वजनी प्रमाण कसं घ्यायचं, मोदक करत असताना कोणती काळजी घ्यायची म्हणजे संपूर्ण मोदक होईपर्यंत मोदक कोरडे पडणार नाहीत, वाफवताना फुटणार नाहीत आणि अगदी एकसारखे मोदक तयार होतील. आणि यासोबतच मोदकाची प्राइस कशी ठरवायची, मोदक किती रुपयाला विकायचं हे सुद्धा अगदी सविस्तररित्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर मोदक करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी सारण करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पहा. 250 ml च्या कपने आपण हे सर्व साहित्य मोजून घेतलंय. कप भरत असताना आपण ओल्या नारळाचा चव दाबून भरून घेतला होता. 2 कप ओल्या नारळाचा चव आहे आणि वजनाने म्हणाल तर पाव किलो हा चव आहे. त्यासोबत आपल्याला लागेल 1 कप गूळ. गूळ घेताना सुद्धा अगदी बारीक चिरून घ्यायचा, कपमध्ये दाबून भरून घ्यायचा आहे. वजनाने 200 ग्रॅम आहे. इथं 2 चमचे साजूक तूप लागेल, 1 चमचा वेलची जायफळची पावडर. कढईमध्ये घ्यायचं आहे आपल्याला 2 चमचे साजूक तूप. कांदा पोह्याच्या चमच्याने 2 चमचे तूप घेतलंय आणि जर मेजरिंग कपमधल्या स्पूनने मोजायचं तर 2 टीस्पून हे तूप आहे. तूप आपल्या कढईला सगळं एकसारखं लावून घ्यायचं आहे आणि चांगलं गरम करून घ्यायचं. आता तूप गरम झालं की यामध्ये घालत ओल्या नारळाचा चव आणि यासोबत घालायचा आहे गूळ. आता गॅस मध्यम किंवा कमी करत आणि गूळ आपल्याला यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा आहे. गुळाचे थोडे सुद्धा खडे यामध्ये राहिले नाही पाहिजेत, इतकं छान मॅश करत याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता आज जे आपण सारण बनवतो त्यामध्ये फक्त गूळ, खोबरं आणि वेलची पावडर वापरणार आहे आणि त्यानुसार आपण मोदकाची प्राइस ठरवतोय. पण जर तुम्हाला याच्यामध्ये खसखस वापरायची किंवा सुकामेवा वापरायचा आहे किंवा ऑर्डरसाठी जर तुम्हाला वेगळ्या फ्लेवरचे मोदक करायचे आहेत आणि वेगळा फ्लेवर ॲड करायचे आहे, जसे की रोज सिरप किंवा मँगो पल्प वापरायचा आहे, तर त्यासाठी मोदकाची प्राइस बदलते. तर ती कशी बदलायची, त्यामध्ये काय काय चेंजेस करायचे हे पुढे तुम्हाला मी सांगणार आहे.
तर हे पहा, संपूर्ण गूळ विरघळला आणि गुळाचं थोडं थोडं पाणी यामध्ये तयार झालेलं तुम्हाला दिसत असेल. आता हे जर सारण तुम्ही असंच मोदकामध्ये वापरलं तर मोदक नंतर उकडत असताना या गुळाचं पाणी जे आहे ते मोदकाच्या बाहेर येतं आणि मोदक दिसावा तितका आकर्षक दिसत नाही किंवा तो सुंदर दिसत नाही. त्यामुळे हे जे सारण आहे ते आपल्याला थोडंसं कोरडं होईपर्यंत अजून परतून घ्यायचं आहे. तर आता गॅस थोडासा मोठा करूयात आणि मोठ्या गॅसवरती 1-2 मिनिटं याला परतून घेऊयात. म्हणजे या सारणामध्ये जे काही पाणी तयार झालेलं आहे ते सुद्धा चांगलं आटून जाईल आणि सारण आपले छान कोरडं कोरडं तयार होईल. आपण घरच्या घरी अगदी थोडेसे मोदक बनवतोय, त्यामुळे हे सारण मोठ्या गॅसवरती परतून घेणं पटकन सोपं जातं. पण आता जर तुम्ही ऑर्डरसाठी मोदक करताय आणि त्यासाठी भरपूर सारण करताय तर हे परतून घ्यायला थोडंसं जड जातं किंवा मग पटकन गुळाचं पाणी आटलं जात नाही. तर त्यासाठी काय करायचं, तर साधारण आपण इथं 2 कप ओल्या नारळाचा चव घेतलाय, तर त्यासाठी 1 चमचा तांदळाची पिठी यामध्ये भुरभुरायची आणि मग त्या गुळ खोबऱ्यासोबत ते चांगलं शिजवून घ्यायचं. म्हणजे मग गुळाचं पाणी लवकर आटलं जातं आणि सारण सुद्धा छान कोरडं होतं. तर लक्षात घ्या, 2 कप ओल्या खोबऱ्याच्या चवसाठी आपल्याला फक्त 1 चमचा तांदळाची पिठी वापरायची आहे, त्यापेक्षा जास्त वापरू नका. तर हे पहा, मोठ्या गॅसवर मी 2 मिनिटं याला परतून घेतलं आणि सारण असं छान कोरडं कोरडं झालेलं आहे. खूप जास्त पण कोरडं नका करू, कारण गार झाल्यावर अजूनही कोरडं होईल. तर या कन्सिस्टन्सीमध्ये आलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता गॅस बंद केल्यानंतर तर हे पहा, सारण आपलं छान तयार झाले. आता मी गॅस बंद केलाय. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला हे मिश्रण जे आहे ते दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. या कढईमध्ये असंच ठेवायचं नाही, नाहीतर मग गूळ अजून शिजत राहतो आणि सारण वातट होतं. हे सारण आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. सारण असं ताटामध्ये काढून घ्यायचं आणि हलकंसं कोमट होऊ द्यायचं. सारण थोडं कोमट झालं की मग यामध्ये घालूयात वेलची पावडर. वेलची आणि जायफळची पावडर अशी सगळ्यात शेवटी घातली ना की वाफेने याचा स्वाद निघून जात नाही आणि सारणाला चव छान येते. वेलची जायफळ पावडर यामध्ये मिसळून घेतल्यानंतर आता याला पूर्णपणे गार करून घेऊ. मोदकासाठी जे आपण सारण केलेलं आहे ते पूर्णपणे गार करायचं आहे आणि मगच मोदकासाठी वापरायचं. जर गरम गरम सारण मोदकामध्ये भरलं तर मोदक उकडताना गुळाचं पाणी बाहेर येतं आणि मोदक दिसायला सुंदर दिसत नाहीत किंवा फुटतात. त्यामुळे सारण पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता सारण गार होतंय तोवर आपण यासाठी लागणारी तांदळाची उकड काढून घेऊ. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. तर इथं आपण 1.5 कप तांदळाची पिठी घेतली. तांदळाची पिठी घेत असताना हे बघा असं कच्चं दाबून भरून घ्यायचंय.
दोन्ही कप इथं मी पिठी घेताना दाबून भरून घेतलेली आहे. वजनाने म्हणाल तर पाव किलो ही तांदळाची पिठी आहे. 1 टीस्पून साजूक तूप आणि पाव टीस्पून मीठ आणि आपल्याला उकड काढण्यासाठी लागेल पाणी. तर आता मोदकाची उकड काढण्यासाठी आपण जे काही पीठ घेतलेलं आहे ते संपूर्ण एका ठिकाणी करून घ्यायचं किंवा आधीच मोजून ठेवायचं. असं तांदळाचं पीठ सगळं मोजून एकत्र करून ठेवायचं, म्हणजे मग पाण्याला उकळी आली की पटकन पीठ आपल्याला त्यामध्ये घालता येतं आणि उकड व्यवस्थित होते, अजिबात सुकत नाही. तर आता आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलंय. गॅसवरती आपल्याला कढई गरम करत ठेवायची आणि आता यामध्ये घालूयात पाणी. तर जेवढं आपण तांदळाचं पीठ घेतलं तेवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. लक्षात घ्या, उकड काढणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे स्किप न करता व्यवस्थित बघत राहा. तर आता याच कपने आपण 1.5 कप पाणी घेऊयात. आणखीन एक गोष्ट म्हणजे तांदळाचं पीठ घेताना आपण दाबून भरून घेतलं होतं आणि पाणी घेताना मात्र आपण हे या पद्धतीने असं भरून घेतो. तर हा अर्धा कप होता पूर्ण, तर इथे घेताना आपण हा 1 कपचा अर्धा भरून घेतलाय. यामध्ये घालूयात पाव टीस्पून मीठ किंवा चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 टीस्पून साजूक तूप. तुपामुळे ना मोदकाला छान चकाकी येते. आता गॅस मध्यम किंवा मोठा ठेवायचा आहे आणि हे सगळं एकजीव मिसळून घ्यायचं आणि या पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी काढायची आहे. आता आपण मोदकाला छान चकाकी यावी म्हणून 1 टीस्पून साजूक तूप वापरले. आता घरात तूप भरपूर आहे म्हणून किंवा माझ्या मोदकाला जास्त चकाकी यावी म्हणून तूप जास्त वापरू नका, कारण तुपाचं प्रमाण जर जास्त झालं तर मोदक उकडताना कोरडे होतात आणि मग त्याला चिरा जातात आणि मोदक फुटतात, त्यामुळे तूप जास्त पण नाही घालायचं. इथं आपण 1.5 कप तांदळाचं पीठ घेतले, त्यासाठी 1 टीस्पून साजूक तूप पुरेसं आहे, त्यापेक्षा जास्त तूप वापरू नका. तर आता हे सगळं मी एकजीव मिसळून घेतले. गॅस मध्यम किंवा मोठा कसाही ठेवा आणि या पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी काढायची आहे. पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे तांदळाची पिठी. तर गॅस कमी करूयात आणि ही तांदळाची पिठी यामध्ये घालून आपल्याला पटकन मिसळून घ्यायचं आहे. तर हे बघा, पाण्यामध्ये असं छान एकजीव मिसळून घ्यायचं याला. संपूर्ण पिठी ना पाण्यात भिजली गेली पाहिजे. तर गॅस आपला कमी आहे, अजून मी बंद केलेला नाहीये. तांदळाची पिठी संपूर्ण यामध्ये मिसळून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि यावर ठेवायचं आहे झाकण. झाकण ठेवल्यानंतर याला आपल्याला 10 मिनिटं असंच वाफवून घ्यायचंय. किमान 5 मिनिटं तरी वाफवून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये तांदळाची पिठी छान फुलते आणि मोदक आपले मऊ लुसलुशीत होण्यास मदत होते. त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका जर तुम्हाला ukadiche modak मऊसूत हवे आहेत. 10 मिनिटं याला झाकून वाफवून घेऊ. तर आता 10 मिनिटं झालेत, प्लेट काढून चेक करूयात. काय मस्त अशी उकड बसली आहे.
तर हे पहा, मस्त अशी उकड आपली तयार झाली. आता ही उकड जी आहे ना ती तुम्ही जरी हातात घेतलीत ना, खूप गरम आहे अजून बरं का, आणि आता जर तुम्ही याला दाबलत ना ती मऊसूत आहे बघा, तुम्हाला लक्षात येत असेल. आणि खूप तर छान अशी उकड आपली तयार झाली. आता ही उकड आपल्याला गरम गरमच मळून घ्यायची आहे, तर त्यासाठी एका ताटामध्ये किंवा परातीत काढून घेऊ. उकड थोडीच आहे त्यामुळे मी संपूर्ण एकाच वेळेला मळून घेणार आहे. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करताय, विक्रीचे मोदक आहेत, उकड जास्त असेल तर थोडीशी उकड ताटामध्ये काढून घ्या आणि उरलेली उकड पुन्हा प्लेट झाकून ठेवायचे आणि मग लागेल तशी काढून आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, खूप जास्त नाही, आणि या पाण्याच्या हाताने आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला खूप गरम आहे त्यामुळे वाटीला थोडंसं पाणी लावून घेऊ आणि वाटीनं आपल्याला याला प्रेस करून घ्यायचं आहे. आता मी याला थोडंसं मळून घेतल्यानंतर ह्या हाताला सोसवेल इतकं कोमट झालेलं आहे. आता काय करूयात, हे वाटीचं पीठ काढून घेऊ. तर थोडीशी उकड मी बाजूला करून घेतली. पाण्यामध्ये हात बुडवायचा, पाण्याच्या हाताने आपल्याला ही मऊसूत अशी उकड मळून घ्यायची आहे. अशी थोडीशी मळून घेतली की याला आपण बाजूला ठेवूयात आणि बाकीची उकडसुद्धा याच पद्धतीने मळून घेऊयात. लक्षात घ्या, आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाहीये. पाण्यामध्ये फक्त हात बुडवायचा, हात ओलवून घ्यायचा आहे आणि उकड मळून घ्यायचे. मऊसूत असे आपले कळीदार मोदक तयार व्हायचे असतील ना तर उकड चांगली मळून घेणं खूप गरजेचं आहे. ही उकड मळत असताना आपल्याला खूप पाणी नाही घ्यायचं, फक्त पाण्यामध्ये हात आपल्याला ओलवून घ्यायचा आहे. जर यामध्ये तुम्ही भरपूर पाणी ओतलत ना तर उकड सैल पडेल आणि मग पीठ जर सैल पडलं, मऊसूत झालं तर मग त्याला व्यवस्थित कळ्या पाडता येणार नाहीत, मोदकाला व्यवस्थित आकार देता येणार नाही. त्यामुळे हे पाण्यामध्ये फक्त असं ओलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पीठ जर हाताला चिकटतंय असं वाटलं ना तर पाण्यामध्ये हात बुडवा, नाहीतर फक्त हातानेच आपल्याला याला असं मळून मऊसूत करायचं आहे. आणि इथं उकड मळत असताना मी फक्त पाण्याचा वापर केलाय, बाकी काहीही वापरत नाहीये. आता ही संपूर्ण उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. एवढी उकड मळण्यासाठी ना किमान 10 ते 12 मिनिटं तरी आपल्याला लागतात. तर संपूर्ण उकड मी इथं व्यवस्थित मळून घेतलेली आहे. हे पहा, उकड व्यवस्थित झाले कसं ओळखायचं, तर हे बघा, असा गोल केला याचा आणि याला फोल्ड केलं तर इथं कुठं चिरा जात नाहीये. याचा अर्थ उकड व्यवस्थित मळली गेलेली आहे. याशिवाय त्याचा एक छोटासा गोळा काढून घ्यायचा, हातावर असं गोल गोल फिरवायचं आणि याला प्रेस करायचं.
याचे कुठेच काठ फाटले जात नाहीयेत, याचा अर्थ उकड व्यवस्थित मळली गेली. तर आता काय करूयात आपण, आतापर्यंत संपूर्ण उकड मळत असताना मी फक्त 1 ते 2 चमचे पाण्याचा वापर केलाय. पाणी सुद्धा फक्त हात बुडवून वापरलं होतं आहे, तसंच बाकीचं पाणी शिल्लक आहे. उकड मळत असताना मी फक्त पाण्याचा वापर केला होता. आता सगळ्यात शेवटी 1 चमचाभर तूप घेऊयात आणि आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. तूप जास्त नाही वापरायचं, अर्धा ते 1 चमचा तूप पुरेसं होतं. आता तूप लावून पुन्हा एकदा याला 1-2 मिनिटं चांगलं मळून घेऊ. तर पुन्हा तूप लावून मी थोडंसं याला मळून घेतलेलं आहे. आणि आता तुम्हाला मी आणखीन एकदा दाखवते की पीठ व्यवस्थित मळलं गेलंय किंवा उकड व्यवस्थित झाले कसं ओळखायचं. तर हे बघा, यातलं पीठ घ्यायचं आहे, ते हाताने जर तुम्ही असं खेचलत ना, याच्यात तुम्हाला लवचिकता दिसत असेल. हे बघा, याचा अर्थ आपली उकड व्यवस्थित झालेली आहे आणि म्हणजेच आपले मोदक सुद्धा मऊसूत होणार आहेत. तर आता हे पीठ मळून झालंय, याला बाजूला करत आता याचे आपण लिंबा एवढे छोटे छोटे गोळे करून घेऊ. असे संपूर्ण गोळे एकदाच करून घेतले ना, मोदक करताना सुद्धा अगदी पटापट होतात, हात सुद्धा जास्त खराब होत नाही, त्यामुळे मोदकाला कळ्या व्यवस्थित पाडता येतात. तर हे बघा, हा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला आणखीन एकदा दाखवते. हे बघा, गोळा असा तयार करून घेतला, याला प्रेस केलं, अजिबात कुठेच कडा जात नाही, आपले गोळे अगदी व्यवस्थित तयार होत आहेत. तर इथं आपण हे 21 गोळे तयार करून घेतले. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे अजिबात कोरडं पडणार नाही. तर बघा, सारण सुद्धा आपलं पूर्ण गार झालेलं आहे. याचे सुद्धा असे छोटे छोटे 21 गोळे तयार करून ठेवायचे, कारण सारण करताना की नाही हात बराचसा चिकट होतो. मोदक करताना जर चिकट हात आपण पारीला लावला तर पारी व्यवस्थित करता येत नाही, कळ्या व्यवस्थित पडत नाही. तयार केलेल्या उकडचे 21 गोळे तयार करून घेतले, सोबतच आपण जे सारण तयार केले त्याचे सुद्धा 21 गोळे तयार करून ठेवले. आता पटकन मोदक वळायला सुरुवात करूया. आता मोदक वळून घ्यायचा आहे, तर यातला एक गोळा घेऊयात आणि उरलेलं पीठ झाकून ठेवू. आता हा गोळा हातावर थोडासा मळून घ्यायचा आहे आणि याला तुपाचा हात लावून याची वाटी तयार करून घ्यायची. तुम्हाला जर तूप लावायचं नसेल तर तांदळाचं कोरडं पीठ लावलं तरी पण चालेल. वाटीचा आकार देत असताना मध्ये थोडं जाड ठेवायचं आहे आणि कडेने याला पातळ करत याची वाटी तयार करून घ्यायची.
मोदकाची पारी जितकी तुम्ही पातळ कराल तितका मोदक छान मऊ लुसलुशीत असा तयार होतो. पण पारी करत असताना कडेने पातळ करायचे, मध्ये जास्त पातळ करू नका, नाहीतर मग मोदक उकडताना खालच्या बाजूने गुळाचं पाणी बाहेर येऊन मोदक फाटण्याची शक्यता असते किंवा मोदक खालच्या बाजूने ओलसर होतो. तर हे पहा, या पद्धतीनं मी पारी तयार करून घेतली. मध्ये थोडं जाडसर ठेवलंय आणि काठावरती थोडं पातळ करून घेतलं. आता याची छान वाटी तयार झालेली आहे. मोदकाला कळ्या करून घेऊ. तर त्यासाठी आपल्याला बोटाला थोडंसं तूप लावून घ्यायचंय. अंगठा आणि मधलं बोट पारीच्या बाहेरच्या बाजूला ठेवायचं आणि त्याच्या मधलं बोट आतमध्ये घालून याला आपल्याला चिमटा द्यायचंय, म्हणजेच मोदकाला पाकळी करून घ्यायची. व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीनं अगदी जवळजवळ आणि खाली तळातून वरपर्यंत अशी पाकळी तयार करून घ्यायची. या पारीला तुम्ही खालून वरपर्यंत जितक्या व्यवस्थित पाकळ्या कराल तितकाच मोदक सुंदर आणि आकर्षक दिसतो. पाकळ्या करत असताना शक्य होईल तितक्या जवळजवळ करायच्या. जर नव्यानेच मोदक करताय तर सुरुवातीला फक्त 5च पाकळ्या करा आणि जसजसं तुम्हाला जमत जाईल तसतसं पुढच्या प्रत्येक मोदकाला एक एक पाकळी वाढवायची, म्हणजे मग मोदकाला जास्तीत जास्त सुरेख पाकळ्या देणं सोपं जातं. तर हे पहा, इथं मी संपूर्ण पाकळ्या तयार करून घेतल्या. आता यामध्ये तयार करून घेतलेल्या सारणाचा गोळा भरून घेऊ. सारणाचा गोळा हाताने थोडासा फोडून एकसारखा करून घ्यायचा. आता या सगळ्या पाकळ्या एकाच दिशेने वळवत आपल्याला अंगठ्याने आणि त्याच्या बाजूच्या बोटाने हलकासा दाब देत पीठ वर सरकवत हे आपल्याला बंद करून घ्यायचंय. मोदक बंद करत असताना वरती जर एक्स्ट्राचं जादा पीठ आहे असं वाटत असेल तर काढून घ्यायचंय आणि मोदक व्यवस्थित बंद करायचा. मोदक वळून तयार झाला की हातावर एकदा असा फिरवून घ्यायचा, म्हणजे तो अजून सुंदर आणि सुबक दिसतो. तयार झाला हा पहिला मोदक. याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक मोदक तयार करून दाखवते. पिठाचा गोळा घ्यायचा आहे, त्याला हातावरती पुन्हा थोडासा मळून घ्यायचा, गोळा थोडा चपटा करून घ्यायचा आहे आणि याच्या आता आपल्याला वाटी तयार करून घ्यायची. वाटी तयार करत असताना बोटाला चिकटतंय असं वाटलं तर तुपाचा किंवा तांदळाच्या पिठीचा थोडासा बोटाला हात लावून घ्यायचा आणि मग याची वाटी तयार करून घ्यायची. वाटी तयार करत असताना मध्ये थोडं जाडसर ठेवायचं आणि काठावरती शक्य होईल तितकं पातळ अशी पारी तयार करून घ्यायची. तर इथं मी वाटी तयार करून घेतली. आता याला आपल्याला पाकळ्या करून घ्यायचे. तर पाकळ्या करत असताना किंवा या मोदकाला कळ्या करत असताना खालून वरपर्यंत व्यवस्थित कळी करून घ्यायची. अंगठा आणि मधले बोट बाहेरच्या बाजूला ठेवायचंय आणि त्याच्या मधील बोटाने आतमध्ये ठेवून त्याला चिमटा द्यायचाय. पाकळी वरून खालीपर्यंत करायची. शक्य होईल तितक्या पाकळ्या जवळजवळ करायच्या, म्हणजे मोदक दिसायला सुंदर दिसतो.
तर इथं मी संपूर्ण पाकळ्या करून घेतल्या. मी तुम्हाला मोजून दाखवते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. तर इथं आपल्या 11 पाकळ्या झालेल्या आहेत. माझ्या सहसा कधीही मोदक बनवला तर 11च पाकळ्या होतात. आता यामध्ये भरायचे सारण. सारणाचा गोळा थोडासा मोदकामध्ये घातला की मोकळा करून घ्यायचा. सगळ्या पाकळ्या एकाच दिशेने करून घ्यायच्या. आता मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर अंगठा आणि त्याच्या बाजूच्या बोटाने गोलाकार फिरवत आपल्याला हे पीठ हलक्या हाताने वर सरकवत मोदक बंद करायचं आहे. वरचं पीठ थोडं जास्त आहे असं वाटत असेल तर काढून घ्या आणि छान असं मोदकाला नाक तयार करायचं आहे. तर इथं आपला अजून एक मोदक तयार झाला. याच पद्धतीने मी बाकीचे मोदक सुद्धा तयार करून घेते. तर इथं आपला आणखीन एक मोदक तयार झालेला आहे आणि मोदक करत असताना की नाही असे झाकून ठेवायचे, म्हणजे मग ते कोरडे पडत नाहीत. दुसरीकडे इथं मी स्टीमर गरम करत ठेवलंय. इथं स्टीमरचं भांडं वरचं घेतलेलं आहे, यामध्ये मोदक वाफवून घेऊयात. स्टीमरमध्ये इथे केळीचं पान ठेवलेलं आहे, याला थोडंसं तुपाने ग्रीस करून घेऊ. केळीचं पान नसेल तर एखादा सुती कापड पाण्याने भिजवून संपूर्ण पिळून घ्या आणि मग तो तळाशी ठेवला तरी चालेल. आता यावरती तयार केलेले मोदक ठेवायचे. मोदक ठेवताना थोडे लांब लांब ठेवायचे, कारण उकडल्यानंतर ते थोडेसे फुलतात. मोदक छान आकर्षक दिसावा यासाठी मी वरून थोडंसं याला केशर लावलेलं आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. इथं स्टीमरमधल्या पाण्याला उकळी आली आहे. आता यावरती मोदकाची चाळण ठेवू आणि वर प्लेट झाकायची. आता गॅस मध्यमपेक्षा थोडासा मोठा ठेवायचा आहे, खूप मोठा पण नको आणि खूप मध्यम पण नको, कारण उकड आपण व्यवस्थित उकडून घेतलेली आहे, सारण शिजलेलं आहे, त्यामुळे एक 5 ते 7 मिनिटांमध्ये मोदक व्यवस्थित उकडले जातात. जर कमी गॅस ठेवलात ना तर ते हळूहळू शिजत राहतात आणि घट्ट होऊन फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅस मध्यमपेक्षा थोडासा मोठा ठेवायचा आणि साधारण 7 मिनिटं आपल्याला याला वाफवून घ्यायचं. आता ही बॅच वाफवली जाते, तोवर आपण बाकीचे मोदक सुद्धा करून घेऊयात. साधारण 6 मिनिटं झालेली आहेत. मोदक एकदा चेक करूयात. तर हे पहा काय सुरेख मोदक तयार झालेत. आता मोदक शिजलेत कसं ओळखायचं, याला बोट लावून पाहायचंय. बोटाला पीठ चिकटत नसेल तर याचा अर्थ मोदक व्यवस्थित शिजलेले आहेत. आता पाण्याच्या हाताने मोदक यातून काढून घेऊ. पांढरे शुभ्र कळीदार छान असे मोदक तयार झाले. बाकीचे मोदक सुद्धा याच पद्धतीने करून घ्यायचे. तर या पद्धतीने आज आपण 21 मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पांच्यासाठी केला. प्रमाण अगदी व्यवस्थित दिले, बरोबर 21 मोदक तयार होतात. सविस्तर कृती तुमच्यासोबत आज मी शेअर केली. या पद्धतीने गणपती बाप्पांच्यासाठी मोदक नक्की करून बघा. विक्रीसाठी करताय तर संपूर्ण माहिती पुढे सुद्धा दिलेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.
आता ऑर्डरसाठी 21 मोदकाची प्राइस कशी ठरवायची, तर आपल्याला तांदळाची पिठी लागली होती 250 ग्रॅम, तर त्यासाठी इथं मी 50 रुपये धरलेत. एक मोठा नारळ घेतला होता तर त्यासाठी 45 रुपये. पाव किलो गूळ वापरलाय तर त्याचे अंदाजे 20 रुपये होतात. मीठ, तूप, जायफळ वेलचीची पावडर आणि केशर काड्या आपण इथे वापरल्या, त्याचे अंदाजे 100 रुपये धरलेले आहेत. आपण जो गॅस वापरतोय त्याचे अंदाजे 80 रुपये धरलेत. या सगळ्याची बेरीज केली तर 295 रुपये आपल्याला खर्च येतो. आता यामध्ये तुम्ही खसखस, सुकामेवा किंवा एखादा सिरप वापरताय तर त्याचा खर्च अंदाजे इथे 100 रुपये धरायचा आहे, किंवा तुम्ही जे बाजारातून सिरप आणताय ते किती रुपयाला तुम्हाला मिळालं त्यानुसार त्याचा खर्च तुम्ही इथं लावू शकता. जर इथं सांगितल्याप्रमाणे तुम्ही मोदक बनवला असाल तर त्याची किंमत 35 ते 40 रुपये होते. पण जर इतर कोणते स्वाद तुम्ही वाढवले असतील तर त्याची किंमत 45 ते 50 रुपये धरू शकता. आता आपण केलेल्या मोदकाची किंमत म्हणावी तर 35 रुपये होते. 35 गुणिले 21 बरोबर 735 रुपये. तर आपल्याला 21 मोदक 735 रुपयाला द्यायचे. 735 मधून आलेला खर्च 295 रुपये वजा केला तर 440 रुपये आपल्याला यामध्ये प्रॉफिट होईल. म्हणजेच एका मोदकामागे आपल्याला 20 रुपयेचा नफा झाला.